Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच टेटचा रिझल्ट लागलेला आहे आणि तीन ते चार दिवस झालेले आहे. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स आहेत आणि आपण जे व्हिडिओ बनवत आहोत त्यानुसार आपला कट ऑफ किती येणार आहे, दोन हजार बावीसचा कट ऑफ किती होता, त्यानुसार माझे मार्क्स त्यापर्यंत पोहोचत आहेत का, माझं त्यानुसार सिलेक्शन होईल का, जरी नसेल होत तरी पण तुमचे कागदपत्र नेमकं कोणते लागणार आहेत, मग त्या कागदपत्र आपल्याकडे ती कागदपत्र आपल्याकडे तयार असणं गरजेचं आहे. मग कागदपत्र जे आहे ते कधी पूर्वीचे पाहिजे, मग नोटिफिकेशन आपण वाचलं होतं का, दोन हजार पंचवीसच्या आधीचे पाहिजे की आता आपल्याला काढायची आहेत, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आणि आपल्याला कोणती कागदपत्र लागणार आहे संपूर्ण लिस्ट आपण या ठिकाणी बनवलेली आहे. आणि या पवित्र पोर्टलची जी काही नोंदणी होणार आहे त्या नोंदणीमध्ये नेमकं कोण नोंद करू शकतो हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. आणि हा जो रेफरन्स आपण घेतलेला आहे हा रेफरन्स आपण दोन हजार बावीस नुसार रेफरन्स घेतलेला आहे. ज्या बावीस नुसार विद्यार्थ्यांनी पवित्र पोर्टलला नोंदणी केलेली होती त्यानुसारच हे सर्व सारखंच असणार आहे, पंचवीसचं पण सारखंच असणार आहे. त्यामुळे आपण आपल्याला सतर्क राहण्यासाठी आणि आपली कागदपत्र, आपल्याला एक कागद पेन घेऊन बसायचं आहे आणि त्यानुसार ही सर्व कागदपत्र तुमच्याकडे आहेत का, तुम्हाला लागू आहेत का, असेल तर ते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघणार आहोत की टेट दोन हजार पंचवीस शिक्षक भरती पोर्टल नोंदणीकरिता कोणकोणते कागदपत्र पाहिजेत, कोणकोणते कागदपत्र आपल्याकडे पाहिजेत. पण त्यापूर्वी आपल्याला सर्वात मोठा प्रश्न आहे की हे जे पवित्र पोर्टल दोन हजार पंचवीस असणार आहे यात नोंदणी कोणाला करता येणार आहे हा प्रश्न आहे. नोंदणी कोणाला करता येणार आहे, मग नोंदणी कोणाला करता येणार आहे तर सर्वात मुद्दा आहे महत्वाचा, टेट दोन हजार पंचवीस ज्याने दिली त्यालाच या ठिकाणी नोंदणी करता येणार आहे. म्हणजे कोण करू शकते, दोन लाख अकरा हजार जे विद्यार्थी आहेत, दोन लाख अकरा हजार जे विद्यार्थी आपले आहेत तेच या ठिकाणी नोंदणी करू शकतात. मग काही विद्यार्थी प्रश्न करतील, सर बीएड सेकंड इयरला आहे करू शकतो का, आमचा आता बीएड होणार आहे करू शकतो का, आताच माझा रिझल्ट लागला करू शकतो का, असे जे प्रश्न आहेत ती प्रश्न विचारू नका. का तर या ठिकाणी डायरेक्ट मी सांगितलेलं आहे की टेट दोन हजार पंचवीस ज्यांनी दिलेली आहे तेच या ठिकाणी नोंदणी करू शकतात. उदाहरणार्थ सांगितलेलं आहे की दोन लाख अकरा हजार जे विद्यार्थी आठशे तीन की तीनशे आठ जे विद्यार्थी आहेत तेच या ठिकाणी नोंदणी करू शकणार आहे. हा आपला मुद्दा आहे. नंतर आता परीक्षेत या नोंदणी करण्याकरिता ही जी नोंदणी आहे या नोंदणी करण्याकरिता आपली जी कागदपत्र आहेत ती कागदपत्र आपल्याला कोणती लागणार आहेत, ती कागदपत्रे कोणती लागणार आहेत आणि कधीची लागणार आहे हे सुद्धा नोटिफिकेशन आलेलं होतं. कारण आपण विसरलो असेल विद्यार्थी मित्रांनो कोणती कागदपत्रे लागणार आहे, कधीची लागणार आहे हे आपल्याला आतापर्यंत लक्षात नाही. आणि आपण आल्याही जरी जागा किंवा आलंही काहीतरी नोटिफिकेशन तर आपण ते पूर्ण वाचत नाही, आपण पूर्ण वाचत नाही, त्यामुळे आपला मग गोंधळ उडतो. म्हणून त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की हे जे रेफरन्स आहे हे रेफरन्स आपण पोर्टल नोंदणी जी काही होती दोन हजार बावीस ची त्यानुसार आपण ही नोंदणी ची जी काही आपण इन्फॉर्मेशन काढलेली आहे त्यानुसार दोन हजार बावीस आहे, इथं काय येणार आहे दोन हजार पंचवीस असणार आहे जर पोर्टल सुरू होईल तर. तर लक्षात घ्यायचं आहे कोणती कोणती कागदपत्रे लागतात ते आपण या ठिकाणी बघतोय. पहा, पहिला कागद आहे टेट दोन हजार पंचवीसच्या वेळी तुमचा फोटो जो काही तुम्ही दिलेला होता तो अद्ययावत करणं, तो तुम्हाला फोटो पाहिजे, बरोबर, तो अद्ययावत करणं गरजेचं आहे. नंतर टेट दोन हजार पंचवीसच्या वेळेला तुम्ही जे स्वाक्षरी त्या ठिकाणी दिलेली आहे, अपलोड केलेली आहे, ती स्वाक्षरी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, ते अद्ययावत करणं, स्वाक्षरी तुम्हाला अद्ययावत करणं हा महत्वाचा डॉक्युमेंट आहे. नंतर महाराष्ट्राचे जर तुम्ही रहिवासी आहात, महाराष्ट्राचे रहिवासी आहेत म्हणून तुम्ही त्या या ठिकाणी भरतीला तुम्ही पात्र असणार आहात, म्हणून रहिवासी असाल तर तुम्ही काय पाहिजे तुमच्याकडे ही डोमिसाईल सर्टिफिकेट, म्हणजे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी आहे म्हणून तुमच्याकडे हे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर महत्वाचा विषय आहे आपला जात प्रमाणपत्र, म्हणजेच तुमची काय पाहिजे कास्ट सर्टिफिकेट जे एसडीओच्या अंतर्गत दिले जाते, त्यांच्या साईननी किंवा तहसीलदाराच्या साईननी दिली जात असते. जात प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. नंतर जात वैधता प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. जर तुम्ही पोर्टलला नोंदणी करत असाल त्यावेळेला नसली तरी काही हरकत नाही, पण ज्या वेळेला तुम्ही नियुक्त होता त्यानंतर सहा महिन्याच्या आत तुम्हाला द्यायचं असं, म्हणजे असेलच असं नाही, म्हणजे एसटी प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांकडे काही विद्यार्थ्यांकडे नसतं, परंतु एससी ओबीसी इतर विद्यार्थ्यांकडे मात्र ते असू शकते, कारण बारावी अकरावी जर सायन्स असेल तुम्ही तर ते काढू शकता. म्हणजे तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. एसटी बांधव असेल तर सहा महिन्यानंतर तुम्ही देऊ शकता. नंतर महत्वाचा विषय आहे समांतर आरक्षण. समांतर आरक्षणामध्ये कोण कोण येतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. समांतर आरक्षणाचे जे लागू आहेत विद्यार्थी, म्हणजे अप्लिकेबल जे विद्यार्थी आहेत, not applicable आहेत त्यांच्याशी काही संबंध नाही, परंतु जे अप्लिकेबल आहेत त्यांच्यासाठी काय लागतं समांतर आरक्षणामध्ये बघा, दिव्यांग असेल तर तुमच्याकडे दिव्यांगाचं तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, पूर्वीचं पाहिजे हे लक्षात ठेवायचं आहे. नंतर माजी सैनिकाची तुम्ही जर पालक म्हणजे तुम्ही जर माजी सैनिक असाल तर तुम्हाला ते माजी सैनिकचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नंतर पदवी जर पदवी अंशकालीन असेल तर पदवी अंशकालीनचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. नंतर तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्ताचंही सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नंतर भूकंपग्रस्त असाल त्याचं सुद्धा सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जसं भूकंपग्रस्ताचा खूप जास्त फायदा असतो, कारण ही विद्यार्थी भूकंपग्रस्त मिळत नाहीत विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही त्यात पात्र असाल तर नक्कीच भूकंपग्रस्ताचं सर्टिफिकेट तुम्हाला काढायचं आहे हे लक्षात घ्यायचं आहे, म्हणजे आधीच काढायचं आहे. नंतर जे स्पोर्ट कोटा आहे आपला, विद्यार्थी प्रमाणपत्र जे काही आहे स्टेट लेवलला विद्यार्थी खेळलेले असेल तर त्याचं काही तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तर तो सुद्धा प्रमाणपत्र तुम्हाला काढायचं आहे किंवा तुमच्याकडे तयार ठेवायचा आहे. नंतर तुम्ही जर आर्फन असाल, अनाथ असाल तर अनाथ सुद्धा असल्यास तुम्ही त्या ठिकाणी तुमचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. नंतर महत्वाचं डॉक्युमेंट जे अकॅडमिक डॉक्युमेंट आहे आपले शैक्षणिक जे काही डॉक्युमेंट आहे ते बघा. एस एस सी तुम्ही दहावी पास असल्यास दहावीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे आणि दहावीचं मार्कशीट तुझ्या तुमच्याकडे पाहिजे. नसेल तर मार्कशीट घेऊन या, म्हणजे मार्कशीट आहे तुमच्याकडे पण प्रमाणपत्र जर तुम्ही अजूनही आणलं नसेल कॉलेजमधनं, शाळेमधनं, तर ते घेऊन या, ते महत्वाचं आहे. नंतर दहावी तुम्ही पास असाल तर दहावीचे तुम्हाला त्या ठिकाणी प्रमाणपत्र पाहिजे आणि मार्कशीट सुद्धा असणं गरजेचं आहे. नंतर तुम्ही जी पदवी झालेली आहे, बीएससी असेल, बीकॉम असेल, नंतर इंजिनिअरिंग असेल, जे काही तुमची पदवी असेल ती पदवी असेल तर तुमच्या पदवीची मार्कशीट असणं गरजेचं आहे. तीन चारही मार्क्स, ज्या काही सहा मार्कशीट असेल, सहा सेमेस्टर वाईज असेल त्या सेमेस्टर वाईज मार्कशीट. नंतर तुमचे प्रोव्हिजनल डिग्री तुमच्याकडे असेल तर प्रोव्हिजनल डिग्री, जर डिग्री झालेली असेल आणि जर डिग्री दोन चार वर्षा अगोदरची असेल नसेल आली तर तुम्ही ते घेऊन या. नंतर पदव्युत्तर जे काही तुमचं शिक्षण झालेलं आहे, पीजीचं जे काही शिक्षण झालेलं आहे, मग ते एम ए असेल, एम एस सी असेल, जे काही पीजीचं शिक्षण झालं असेल त्याची सुद्धा गुणपत्रिका आणि तुमची प्रोव्हिजनल जे काही प्रमाणपत्र आहे ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, जे पदव्युत्तर शिक्षणाचं. नंतर पदविका तुमचं जे प्रोफेशनल एज्युकेशन, जे तुमचं प्रोफेशनल एज्युकेशन म्हणजे जे विद्यार्थी डीएड झाले असेल किंवा डीएलएड झाले असेल तर त्यांचं काय पाहिजे, तुम्हाला डिप्लोमा पाहिजे, तुम्हाला गुणपत्रक पाहिजे, जे तुमची फायनल सेमेस्टर जे काही वार्षिक इयरली एक्झाम झाली असेल त्याची, म्हणजे जे डीएड किंवा डीएलएड. नंतर आहे पदवी स्तरावरील तुमचं काही जे प्रोफेशनल एज्युकेशन आहे, बीएड झालेलं असेल, बीएलएड झालं असेल किंवा बीएससी बीएड झाले असेल, हे सर्व तुमच्याकडे काय पाहिजे, त्याची गुणपत्रिका आणि तुमचं प्रोव्हिजनल डिग्री जे असेल ते डिग्री तुम्हाला अत्यंत आवश्यक असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर पदव्युत्तर पदविका तुमचं काही झालं असेल डिग्री, म्हणजे पीजीचे एज्युकेशनल तुमचं काही जर झालं असेल अकॅडमिक मध्ये, तर तुम्ही एम एड झाले असाल किंवा एमपीएड झाले असाल तर त्याचं तुम्ही काय पाहिजे, गुणपत्र किंवा तुमचं प्रमाणपत्र, हे दोन्ही पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये अकॅडमिक मध्ये तुम्हाला काय पाहिजे, प्रमाणपत्र तुमचं आणि मार्कशीट, ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला पदव्युत्तर पर्यंत पाहिजे, हे गरजेचंच आहे. नंतर महत्वाचा डॉक्युमेंट आहे आपला टीईटी. जर तुम्ही महाराष्ट्र स्टेट टीईटी दिली असेल की सेंट्रल वाली सीटीईटी दिली असेल तर त्या दोन्ही सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे. कोणते, टीईटीचं प्रमाणपत्र एक दोन आणि सीटीईटी सुद्धा एक दोन. जर पास असाल तर तुम्ही ते तुम्हाला मिळून जाईल. केंद्र आणि राज्याची जी काही सीटीईटी आणि टीईटी आहे त्यानुसार तुम्हाला ते दोन्ही प्रमाणपत्र ते आवश्यक आहे. नंतर पहा पंधरा डॉक्युमेंट काय आहे, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा जर तुम्ही मुलगा असाल किंवा पालक पाल्य असाल तर तुम्हाला लागू जर असेल तर तुम्हाला ते प्रमाणपत्र अत्यंत आवश्यक आहे. ही विद्यार्थी मिळत नाही यांचा विचार केला जाते. जेव्हा सेम मार्क्स येतात त्यावेळेला याचा विचार सर्वात जास्त केला जात असतो. नंतर माजी स्वातंत्र्य सैनिकाचे तुम्ही जर वारस असाल तर ते सुद्धा तुमच्या लागू असल्यास तुम्ही ते प्रमाणपत्र तुमच्याकडे आणून ठेवायचं आहे की तुम्ही काढून ठेवायचं आहे. नंतर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या जनगणनामध्ये जर तुमचे अधिकारी पालक असेल आणि तुम्ही जर त्यांचे पुत्र असाल तर नक्कीच तुम्ही त्यांचं काय करा, ते प्रमाणपत्र असेल तर घेऊन या. नंतर एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या निवडणुकीमध्ये जर कर्मचारी तुमचे पालक असेल तर नक्कीच त्याचा सुद्धा तुम्हाला काय पाहिजे, पुरावा पाहिजे, जर सर्टिफिकेट पाहिजे. मग हे जेवढे डॉक्युमेंट तुम्हाला मी सांगितले आहे हे अत्यंत आवश्यक डॉक्युमेंट आहे. तुम्हाला बुक घेऊन तुम्हाला बसायचं आहे, हे संपूर्ण जे आहे ते लिहून काढा. तुमच्याकडे कोणते डॉक्युमेंट आहेत त्याला मार्क करून ठेवा आणि सर्व डॉक्युमेंट तुम्हाला जेपीजे फाईलमध्ये तुम्हाला शंभर केबीच्या फाईलमध्ये तुम्हाला काय करून ठेवायचे आहे, त्याला स्कॅन करून तुम्हाला फाईल बनवून ठेवायची आहे. जे जेव्हा पोर्टल सुरू झाला त्यावेळेला तुम्ही यानुसार डॉक्युमेंट हे करू शकता विद्यार्थी मित्रांनो, त्यात अपलोड करू शकता. मग हे जे मी डॉक्युमेंट सांगितलेलं आहे हे डॉक्युमेंट तुम्हाला आता काढायचे आहेत का? आता तुम्हाला मिळणार आहे का? आता तयारीला लागायचं आहे का? नाही, आता या डॉक्युमेंटचा तुम्हाला उपयोग नाही. हे डॉक्युमेंट कधीचे पाहिजे आपल्याला? पूर्वीचे पाहिजे. कोणत्या पूर्वीचे पाहिजे? ज्या वेळेला टेट परीक्षा आपण फॉर्म भरला आणि त्या टेट परीक्षेच्या शेवटची जी तारीख होती फॉर्म भरायची त्या तारखेच्या पूर्वीचे डॉक्युमेंट आपल्याला असणं गरजेचे आहे. मग तुम्ही म्हणाल की आता मी स्पोर्ट्स सर्टिफिकेट काढतो, आता मी माझी सहित सर्टिफिकेट काढतो, किंवा मी आता प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट काढतो, मी आता दिव्यांगाचं सर्टिफिकेट काढतो, मी आता अनाथ सर्टिफिकेट काढतो, तर ते चालणार नाही. ते डॉक्युमेंट जे आहेत हे सर्व डॉक्युमेंट समांतर आरक्षण असो की कोणतेही डॉक्युमेंट असो, हे कधीचे डॉक्युमेंट पाहिजे? हे डॉक्युमेंट्स पाहिजे. कारण ही जी टेट परीक्षा आहे ही टेट परीक्षा फॉर्म भरण्याची लास्ट तारीख कधी होती? तर विद्यार्थी मित्रांनो ही डेट होती चौदा मे दोन हजार पंचवीस. त्यापूर्वीची तारीख होती दहा मे, दहा मे होती. त्या दहा मेच्या पूर्वी चेक डॉक्युमेंट आपल्याला पाहिजे होते. पुन्हा मग चार दिवसाने डेट वाढली टेटची फॉर्म भरायची, तर ती झाली चौदा मे. म्हणजे हे सर्व जे कागदपत्र जर तुम्हाला पाहिजे असेल तर कधीचे पाहिजे? चौदा मे दोन हजार पंचवीसच्या अगोदरचे. हा जो रेफरन्स मी सांगतोय हा कधीचा रेफरन्स आहे? दोन हजार बावीसचा जो काही टेट परीक्षा ज्या वेळेला घेण्यात आली आणि पोर्टलला विद्यार्थ्यांनी नोंद केली तेव्हाचा हा रेफरन्स आहे. यानुसारच तुम्हाला डॉक्युमेंट पाहिजे दोन हजार पंचवीस नुसार. किती? चौदा मे दोन हजार पंचवीसच्या पूर्वीचे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर त्या पूर्वीचे डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी अप्लिकेबल नाही, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि टेट परीक्षा ही जी काही पोर्टल आहे, येणारी जी काही भरती आहे, या भरतीमध्ये जर तुम्ही ही टेट दोन हजार पंचवीस दिली असाल तरच तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, नोंदणी करू शकता. नाहीतर काही विद्यार्थी म्हणतील की सर दोन हजार सतरा मध्ये मला चांगले मार्क्स होते, सर मला दोन हजार बावीस मध्ये चांगले मार्क्स होते, यावर्षी कमी आहे तर मी या मार्क्सवरून भरू शकतो का? अजिबात नाही. तुम्हाला दोन हजार पंचवीस ची स्टेट पाहिजे ना, त्या मार्क्सनुसारच तुमचा त्या ठिकाणी गुणवत्तेच्या आधारावर तुम्ही शिक्षक बनणार आहात, तुमचा नंबर त्या ठिकाणी लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हेच अपडेट होतं. आपल्याला पुढे पुन्हा एस टी एस टीचा कट ऑफ किती असणार आहे, एस सीचा कट ऑफ किती असणार आहे, इतर ओबीसी बांधव, N T, V J N D, S G B C, S E B C आणि ईडब्ल्यू एस चा कट ऑफ काय असणार आहे, यानुसार आपण त्यानुसार व्हिडिओ बनवणार आहोत. त्याकरिता या प्रकारचे जे काही अपडेट्स असेल ते अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्ही जॉईन होतपर्यंत तुम्हाला सर्व मदत आपण या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, त्याकरिता आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक नसेल केले तर लाईक करा आणि काही जर सूचना असेल तर सूचना मात्र कमेंट बॉक्समध्ये द्या, कारण तुमच्या सूचनानुसार, तुमच्या व्ह्यूजनुसार, तुम्ही जे फॉलोअर्स आहात त्या सर्व विद्यार्थ्यांनुसार आपण ते तुमचे प्रश्न आहेत त्या प्रश्नानुसारच आपण काय बनवतो आहे, व्हिडिओ बनवत आहे. कारण आपला जो काही प्रामाणिक तुम्ही अभ्यास केलेला आहे त्याचा तुम्हाला प्रॉब्लेम येऊ नये, तुम्हाला समस्या निर्माण होऊ नये, तुमचं सोयीस्कर ज्या काही गोष्टी करता येईल त्यासाठी हे सर्व व्हिडिओ आपण बनवत आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.